तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज शेतकरी बांधवासाठी नक्कीच आनंदाची बातमी ठरू शकते. मित्रांनो आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय, मंत्रिमंडळ निर्णय इथे घेतलेला आहे. तर यामध्ये धानाला इथे बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रति हेक्टरी वीस हजार रुपयापर्यंतचं बोनस प्रत्येक हेक्टरमध्ये तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. फक्त यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहे त्याबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या जी आरची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर या जी आर बद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच दोन हेक्टरपर्यंत तर जर तुमच्याकडे जमीन असेल तर चाळीस हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ तुम्हाला या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती ठरणार आहे. तर यामध्ये महाराष्ट्र राज्यात केंद्र शासनाची नोडल एजन्सी म्हणून भारतीय अन्न महामंडळ काम पाहते. तर भारतीय अन्न महामंडळाच्या वतीने राज्य शासनामार्फत महाराष्ट्र राज्यात सदर योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य सहकारी पणन संघ यांच्या अभिकर्ता संस्थामार्फत इथे करण्यात येणार आहे. तर यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस करिता धानासाठी जवळपास एकवीसशे त्रेसष्ट रुपये ग्रेड अ आणि धानासाठी बावीसशे तीन रुपये इतकी निश्चित रक्कम इथे करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत खरीद योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबत विविध लोकप्रतिनिधी आणि संघटना यांच्याकडून मागण्या इथे प्राप्त झालेल्या आहे. यामध्ये खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस करिता किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी वीस हजार रुपये म्हणजेच जर तुमच्याकडं म्हणजेच प्रत्येक हेक्टरला वीस हजार रुपये अशा प्रकारे जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत तुम्हाला चाळीस हजार रुपयापर्यंत लाभ इथे या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाची माहिती ठरली असेल. तर मित्रांनो कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे त्याची पण माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे. तर किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे खातर जमा करून जमिनीच्या सातबारा उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याला लाभ अनुदेय इथे असणार आहे. शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे अशा प्रकारे जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत तुम्हाला इथे अनुदान दिलं जाणार आहे. आणि हे जे काही अनुदान असणार आहे ते थेट तुमच्या डीबीटीच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केलं जाणार आहे.
धान उत्पादक शेतकरी हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन अभिकर्ता संस्थांकडून सुरू केलेल्या कोणत्याही खरेदी केंद्रावर नोंदणीकृत असला पाहिजे. प्रोत्साहनपर राशी पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे धान अभिकर्ता संस्थांना विक्री करणे बंधनकारक नाही. शेतकऱ्याने सादर केलेला सातबाराचा उतारा त्यावरील धान लागवडीखालील जमिनीच्या क्षेत्रानुसार प्रोत्साहनपर राशीची रक्कम निश्चित करण्यात यावी. यासाठी महसूल विभागाने विकसित केलेल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे संकलित केलेल्या माहितीचा आधार इथे घेण्यात आलेला आहे. एखादा शेतकरी दोन्ही अभिकर्ता संस्थांकडे नोंदणीकृत असल्यास त्याच्या एकूण जमीन धारणेनुसार त्याचा लाभ, प्रोत्साहनपर लाभ त्यांना ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केला जाणार आहे. तर अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळू शकता आणि नक्की तुम्ही प्रति हेक्टर वीस हजार रुपये अशा प्रकारे जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत दोन हेक्टरपर्यंत जर तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्ही चाळीस हजार रुपयापर्यंत अनुदान लाभ अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती होती. नक्की तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती ठरली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना ही महत्त्व ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.